Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. पीक विमा कंपनीने अपात्र ठरविलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी व विमा कंपनीची बैठक घेतली. त्यात जिल्ह्यातील अपात्र ठरविलेल्या शेतकऱ्यांना 43,65,75,000 रुपये अदा करण्याचे आदेश देण्यात आले आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुका होणार आहे, त्यामुळे राज्य सरकारकडून योजनांच्या घोषणा केल्या जात आहे, परंतु राज्याच्या तिजोरीत पैसा नाही, त्यामुळे निवडणुकीपुरते 1-2 हप्ते महिलांना दिले जातील, त्यानंतर दिला जाणार का हा प्रश्न आहे. सरकारला या योजनेचा लाभ जनतेला द्यायचा होता तर ही योजना आधीच का आणली नाही अशी चर्चा लोकांमध्ये आहे, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलं आहे. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यावर पलटवार केला आहे. अमित शहा यांनी शरद पवार हे देशभरातील भ्रष्टाचाराचे सरदार आहे अशी टीका केली होती. त्याला उत्तर देताना पवार यांनी शहा यांच्या तडीपाराचा उल्लेख केला. ज्या माणसाला सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केला आहे त्याच्या हातात देशाचं गृहमंत्रीपद आहे अशी घणाघाती टीका शरद पवार यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील एका कार्यक्रमाला संबोधित करताना शरद पवार यांनी हा हल्ला चढवला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथा पाहायला मिळत आहे. परभणीतील पाथरी मतदारसंघात अनेक राजकीय घडामोडी घडत असल्याचं पाहायला मिळत आहे. परभणीतील पाथरीचे राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असलेले बाबाजानी दुर्राणी शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश करणार आहे. आज दुपारी 2 वाजता शरद पवारांच्या उपस्थितीत त्यांचा जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. शरद पवारांसोबत जात असल्याची माहिती स्वतः आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी दिली आहे. मुसळधार पावसामुळे धोकादायक इमारतीतील रहिवाशांचे जीव धोक्यात आले आहे. नवी मुंबईत एक 3 मजली इमारत कोसळली आहे. इंदिरा निवास असे या इमारतीचे नाव आहे. वेळेवरच बचाव पथक दाखल झाले आहे. या घटनेत दोघांचा मृत्यू झाला तर इतर काही जण ढिगाऱ्याखाली दबल्याची माहिती समोर येत आहे. इमारतीत एकूण 26 कुटुंब राहत होती. बचाव पथकाने अडकलेल्या लोकांना बाहेर काढण्याचे काम सुरू केले आहे. आतापर्यंत जवळपास 52 लोकांना यामध्ये रेस्क्यू करण्यात आले, तर सध्या 2 लोक अडकले असल्याची माहिती आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पत्नी सुनेत्रा पवार यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे अन्वेषण कक्षाने दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या 50 याचिका दाखल करण्यात येणार असल्याचे वकिलांनी विशेष न्यायालयाला गुरुवारी सांगितले. क्लोजर रिपोर्ट विरोधात आणखी 50 याचिका दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती माणिकराव जाधव यांच्या वतीने ॲडव्होकेट सतीश तळेकर यांनी विशेष न्यायालयाचे न्यायमूर्ती AU Kadam यांना दिली. अनेक आंदोलने केली, मोर्चे काढले आणि उपोषणही केले. सरकारला डेडलाईनवर डेडलाईन दिल्या, पण मराठा समाजाला काही आरक्षण मिळालं नाही. त्यामुळे मराठा समाजात असंतोष खदखदत आहे. या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी मोठं विधान केलं आहे. मराठा समाजाला कोण उल्लू बनवतंय याची माहिती जरांगे यांनी केली आहे. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही मराठा समाजाला उल्लू बनवत असल्याचा गंभीर आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. जरांगे यांनी हा आरोप करून एक प्रकारे सत्ताधारी आणि विरोधकांवर अविश्वासच दाखवला आहे. काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी मंत्री सुनील केदार यांच्याबाबत एक महत्त्वपूर्ण बातमी समोर येत आहे. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप करण्यास नकार दिला आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी सुनील केदार यांच्या सर्वोच्च प्रयत्नांना न्यायालयाने दिलासा न दिल्याचे समोर आले आहे. परंतु या प्रकरणी जिल्हा न्यायालयाने सप्टेंबर अखेरपर्यंत अपीलवर निर्णय करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने आज दिले आहे. केदार यांचे वकील सुप्रीम कोर्टात उपस्थित नसल्याने हे प्रकरण पुढे ढकलण्यात आले होते. त्यात वकील अभिषेक मनु सिंघवी यांच्या विनंतीवरून हे प्रकरण पुढे ढकलले आहे. मात्र त्यात सुनील केदार यांना कुठेही दिलासा मिळाला नसल्याचे समोर आले आहे. मागच्या काही काळापासून राज्यात पेटलेल्या आरक्षणाच्या मुद्द्याच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सातत्याने सगळे सोयरेचा निकष लावण्याची मागणी करण्यात येत आहे. मात्र सगळे सोयरे हा निकष टिकणार नाही असं महत्त्वपूर्ण मत प्रकाश आंबेडकर यांनी मांडलं आहे. महाराष्ट्रात या आठवड्यात सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावली असल्याची माहिती हवामान खात्याने दिली आहे. आज हवामान खात्याने सांगितले आहे की मध्य महाराष्ट्रातील डोंगरी भागात पावसाचा रेड अलर्ट दर्शवला आहे. तर मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात रेड अलर्ट दाखवण्यात आला आहे. मुंबई, ठाणे, पालघर व कोकण किनारपट्टीला ऑरेंज अलर्ट दिला आहे. उर्वरित मराठवाड्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.